नमस्कार मित्रांनो, बदली प्रक्रिया अपडेट. ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया अंतर्गत संवर्ग एक आणि दोन संबंधाने मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर राज्यात तीनशे बावीस अपील झाले आहेत. चार जुलैपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अपिलावर निर्णय देणे अपेक्षित आहे. या संबंधाने आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून चार वाजतापर्यंतची स्थिती खालीलप्रमाणे आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यांपैकी सहा जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर कोणतेही अपील झालेले नाही. त्यामध्ये वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम आणि पालघर. उर्वरित अठ्ठावीस जिल्ह्यात एकूण तीनशे बावीस अपील प्रकरणं आहेत. त्यामध्ये पुणे बावन्न, दोन, सातारा चौतीस, तीन, सांगली एक, चार, सोलापूर पंचवीस, पाच, कोल्हापूर चोवीस, सहा, नागपूर तीन, सात, गडचिरोली दोन, आठ, अमरावती चोवीस, नऊ, यवतमाळ दोन, दहा, अकोला पाच, अकरा, बुलढाणा नऊ, बारा, नाशिक तीस, तेरा, अहिल्यानगर पाच, चौदा, जळगाव दोन, पंधरा, धुळे दोन, सोळा नंबर नंदुरबार तेरा, सतरा नंबर रत्नागिरी दोन, अठरा नंबर सिंधुदुर्ग सात, एकोणावीस ठाणे दोन, वीस नंबर रायगड पाच, एकवीस नंबर छत्रपती संभाजीनगर सोळा, बावीस नांदेड चार, तेवीस लातूर चोवीस, चोवीस नंबर धाराशिव तीन, पंचवीस नंबर जालना चार, सव्वीस नंबर हिंगोली चार, सत्तावीस नंबर बीड अकरा, अठ्ठावीस नंबर परभणी सात. अशा प्रकारचे अपील हे सी ओ लॉगिनला आलेले आहेत आणि ह्या अपील दूर करण्याची तारीख म्हणजे सी ओने त्यावर निर्णय देण्याची तारीख चार जुलै दिली.